राज्यातील जवळजवळ सर्वच विरोधी पक्षातले नेते एकत्रित येऊन त्यांनी मतदार याद्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रुटी आहेत, याद्यामध्ये खूप मोठे घोळ आहेत, अशा स्वरूपाच्या तक्रारी निवडणूक आयोगाकडे मांडल्या आणि त्यांनी या संदर्भात आपले आक्षेप सुद्धा तिथे मांडले. खरोखर या मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहेत का, त्रुटी आहेत का, का या विरोधी पक्षांना कुठेतरी पराभवाचं भय वाटतंय म्हणून त्यांनी आतापासूनच हा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. बरं, निवडणूक आयोगाला जर विरोधी पक्षातले नेते प्रश्न विचारत असतील किंवा त्यांच्या तक्रारी सांगत असतील, ते काही आक्षेप नोंदवत असतील, तर या भाजपला मिरच्या लागण्याची काहीच आवश्यकता नाही. पण विरोधी पक्षातले नेते एकत्रित आले आणि त्यांनी निवडणूक आयोगाकडे आपलं गाऱ्हाणं मांडलं, पण तीळ पापड मात्र भाजपचा झाला. असं का घडतंय, यामागे नेमकी काय कारण आहेत, याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. राज्यातले जवळजवळ सर्वच विरोधी पक्षातले नेते म्हणजे सर्व विरोधी पक्ष हे एकत्रित आले आणि त्यांनी जे निवडणूक आयोगाकडे आपलं गाऱ्हाणं सांगितलंय, मांडलंय, त्यांनी ज्या तक्रारीचा पाढा वाचलाय, ह्या खरोखर त्यांच्या तक्रारी अतिशय गांभीर्यानं दखल घ्याव्यात अशाच आहेत. म्हणजे जिथं एका घरामध्ये शेकडो म्हणजे 700, 800, 400 अशा पद्धतीची एकाच घरामध्ये मतदारांची नोंदणी आहे, जर असा आक्षेप विरोधी पक्षातले नेते अगदी पुराव्यासह मांडत असतील तर निवडणूक आयोगाला यावर काहीतरी कारवाई करावीच लागेल ना. किंवा ज्या घराचे अस्तित्वच नाहीये त्या घरामध्ये मतदारांच्या शेकडो मतदारांच्या नोंदी जर सापडत असतील आणि त्यावर निवडणूक आयोगाकडे तक्रार केली जात असेल आणि त्यावर निवडणूक आयोग काहीच उत्तर देणार नसेल, अथवा जिथे घराच्या पुढे डॅश आहे फक्त आणि घराचा नंबर नाही, 0 नंबर किंवा डॅश, अशा घरामध्ये जर मतदार नोंदवले जात असतील, असा विरोधक ज्या या नेत्यांचा जर आक्षेप असेल तर या प्रश्नांची उत्तरं नेमकी देणार कोण आहे? आणि जर निवडणूक आयोगानंच पोलिसांमध्ये तक्रारी दाखल केलेल्या असतील आणि त्यांची चौकशी होत नाही आहे, या पुढे ती गतिमान होत नाही, या चौकशाचं पुढं काय होतं हा विरोधी पक्षाला जर प्रश्न पडत असेल तर हे प्रश्न अगदी त्यांनी आज सगळ्याच म्हणजे काँग्रेस, शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट म्हणजे या सगळ्याच पक्षांनी एकत्रितरित्या पत्रकार परिषदेमध्ये येऊन त्यांनी या गोष्टी मांडल्यात.
आणि अतिशय गंभीर आहेत. मग या ज्या गोष्टी आहेत, या ज्या मांडलेल्या तक्रारी आहेत त्यांच्या, म्हणजे नावं कोण काढतंय कोण घालतंय या संदर्भामध्ये निवडणूक आयोगालाच उत्तरं देता येत नसतील तर मग या लोकशाही किंवा हे निवडणुका हा जो घेण्याचा जो फार्स म्हणता येईल अशा गोष्टी घडतील ना. म्हणजे लोकशाही जिवंत राहायची जर असेल तर निवडणूक ही पारदर्शकच व्हावी. आणि या संदर्भामध्ये जसं विरोधकांना आक्षेप आहे तसा या सत्ताधाऱ्यांना सुद्धा असावा. म्हणजे हे जर खरोखर या गोष्टी विरोधी पक्षातल्या लोकांनी मांडल्यात म्हणून जर गांभीर्याने घेतल्या जात नसतील तर कुठेतरी सुपातली जात्यामध्ये जाणारच आहे ना हो. म्हणजे जे आज सुपात आहेत ते उद्या जात्यामध्ये असू शकतात. म्हणजे जे सत्तेवर आहेत त्यांनी निवडणूक आयोगाच्या बाजू घेण्यापेक्षा निवडणुका पारदर्शक कशा होतील असा प्रयत्न त्यांच्याकडून होताना दिसत नाही. मग तो का होत नाही आहे? मग राज ठाकरेंनी असं एक आजच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले की पडणाऱ्यांना धक्का बसायला पाहिजे होता, पण इथं निवडून आलेल्या लोकांनाच धक्का बसलेला होता आणि तो असा होता की मी निवडूनच कसा आलो. आणि जो म्हणजे ज्या 232 जागा निवडून आल्या, म्हणजे लँडस्लाइड व्हिक्टरी झाली, यावर महाराष्ट्रामध्ये सन्नाटा होता, सन्नाटा. म्हणजे एवढी शांतता, म्हणजे याचा जल्लोष किती असायला हवा होता प्रचंड, तर तो दिसला नाही. यावर सुद्धा त्यांनी आपलं निरीक्षण मांडलं होतं. बरं, मग हे जर विरोधी पक्ष सगळे म्हणत असतील आणि जर या तक्रारी, म्हणजे आता तर त्यांनी यापुढे एक अशी एक निवडणूक याद्या ज्या नव्या आल्यात या संदर्भातही काय गोष्ट घडते ती समोर आणली आहे. 2022च्या मतदार याद्या या फोटो सहित होत्या आणि आता ज्या जिल्हा परिषदसाठी किंवा या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी ज्या याद्या निवडणूक आयोगाने बाहेर आणल्यात त्यामधले फोटोज गायब केलेत, फक्त नावं दिलेत. मग निवडणूक आयोग हा पारदर्शकतेकडे चाललाय असं वाटतं का? जे CCTV कॅमेरे बसवायचे त्याबद्दल नव्यानं कायदा येतो, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यामध्ये त्या समितीमध्ये असू नयेत यासाठी नव्यानं कायदा करून त्यांना बाहेर काढलं जातं. म्हणजे खरोखर या निवडणूक आयोग सरकारला पारदर्शक बनवायचा आहे का कुठं तरी या निवडणूक आयोगाला आपल्या अंकित करून आपल्याला हवे तसे गोष्टी त्यांना करून घ्यायच्यात का, असा विरोधक आरोप करतात.
म्हणजे जर आणि यामध्ये शक्यता कशी वाटते, जर विरोधी पक्षातले म्हणजे अक्षरशः राज ठाकरेंनी 2017 पासून या गोष्टीचे वाबाडे काढले की आपल्याला मतदान येतंय पण आपलं मतदान चोरलं जातंय, ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही असं त्यांनी म्हटले होते. आणि त्यांनी अक्षरशः अजित पवारांचे उमेदवार निवडूनच कसे आले यावरही आश्चर्य व्यक्त केलं होतं. बरं, ते म्हणले आमचे एक आमदार उभे होते मनसेचे, त्यांना त्यांच्याच गावात मतदान नाही आणि त्यांचं मतदान बी त्यांना पडलं नाही असं सुद्धा त्यांनी आक्षेप नोंदवलेला ऐकलेला असेल आपण. मग पण जर निवडणूक याद्या जर चुकीच्या त्यामध्ये घोळ आहेत असं विरोधी पक्ष आपली तक्रार घरानं मांडत असतील किंवा एका एका घरामध्ये 800 शेकडो जर मतदार असतील, शून्य घराच्या क्रमांकामध्ये अनेक मतदार नोंदवले असतील किंवा मतदार म्हणजे घरच अस्तित्वात नाही तिथं मतदार असतील, असे जर निवडणूक आयोगावर आक्षेप घेत असतील विरोधी पक्षातले नेते आणि सगळे विरोधी पक्ष, तर यावर भाजपाला त्यानं निवडणूक आयोगाची बाजू न घेता या विरोधी पक्षांची बाजू घ्यावी. पण भाजपचा प्रत्येक नेता म्हणजे अक्षरशः देवेंद्र फडणवीस हे प्रमुख या निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असावेत अशा पद्धतीनं ते बोलायला लागतात आणि त्यांचे खालचे नेते तर ते निवडणूक आयोग म्हणजे त्यांची एखादी शाखा आहे की काय, त्याचं स्वतंत्र अस्तित्व आहे हेच ते मुळामध्ये विसरलेले असतात. कारण या विरोधी पक्षाचा आक्षेप आहे निवडणूक आयोगावर, एक स्वायत्त स्वतंत्र संस्था आहे, मग यामध्ये भाजपानं उत्तर देण्याची गरजच काय हो? पण भाजपा ज्यावेळी या निवडणूक आयोगाला डिपेंड करतो आणि त्यांच्या या गोष्टीवर पांघरून घालतो, म्हणजे जर निवडणूक आयोगच तक्रार करणार असेल आणि त्यावर या सरकारचे पोलीस पुढे कुठे प्रगती करणार नसतील तपासामध्ये आणि यावर जर विरोधक प्रश्न विचारत असतील तर मग खरोखर लोकशाही किंवा या निवडणुका किंवा पुढे हे अपारदर्शक तेकडे चाललोय आपण का निवडणुका पारदर्शकतेकडे घेऊन चाललोय? आणि जर या लोकांच्या मनामध्ये निवडणूक आयोगाबद्दल अशा संभ्रम, अशा शंका निर्माण होणं हे सरकारसाठी सुद्धा आणि विरोधी पक्षासाठी सुद्धा अजिबात चांगलं नाही. ही अराजकतेकडे घेऊन जाणारी गोष्ट आहे. म्हणजे यापुढे तरी या विरोधी पक्षानं नोंदवलेले आक्षेप किंवा ज्या गोष्टी सत्यावर तथ्यावर आधारित आहेत, म्हणजे सत्यात वास्तव आहेत, त्यांची तरी गांभीर्यानं दखल या निवडणूक आयोगानं घ्यावी. आणि या गोष्टी सरकारनं सुद्धा आता या निवडणूक आयोगाला कुठेतरी डिफेंड करण्यापेक्षा, त्यांचं प्रवक्ता होण्यापेक्षा या निवडणुका कशा पारदर्शक होतील याकडे जर लक्ष दिलं तर लोकशाहीचं भविष्य चांगलं राहील. अन्यथा आपण हुकुमशाहीकडे जातोय की काय असंही क्षणभर वाटायला लागतं. म्हणजे भाजपा या निवडणूक आयोगाला डिफेंड का करतोय या मतदार याद्यामध्ये खरोखर घोळ आहेत का आणि मतदान चोरलं जात आहे असा जो विरोधक आरोप करतात यामध्ये काही सत्य वाटतं का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.